तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
उत्तर महाराष्ट्रातील पहिली सातपुडा जंगल सफारी सेवा जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत सुरू करण्यात आली आहे. सातपुडा जंगल सफारी हा ग्रामीण विकास आणि पर्यावरण संवर्धनाचा अभिनव संकल्प आहे. या माध्यमातून स्थानिक तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. ही केवळ सफारी नाही, तर सातपुड्याचा आत्मा जपणारी संस्कृती आहे. पाल परिसराला नवा चेहरा मिळणार आहे. तरुणांनी येथे छोटे मोठे हॉटेल्स, खानावळी उभाराव्यात. प्रत्येक कुटुंबाने एकदा तरी येथे येऊन निसर्गाचा अनुभव घ्यावा, कारण हा श्वास जगण्याचा आनंद शिकवतो, असे भावनिक आवाहन जिल्ह्याचे पालकमंत्री तथा पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी सातपुडा जंगल सफारीच्या उद्घाटनाप्रसंगी केले. यावेळी मंत्री गुलाबराव पाटील यांनी जंगल सफारीत तब्बल 1.5 तास सहभाग घेत परिसराचा अनुभव घेतला. त्यांच्यासोबत आमदार अमोल जावळे, उपवनसंरक्षक जमीर शेख, सहाय्यक वनसंरक्षक समाधान पाटील आणि वनविभागाचे इतर अधिकारी उपस्थित होते. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.
खरं म्हणायला गेलं तर जवळपास 2 वर्षा, 2-2.5 वर्षापूर्वी शेख साहेबांची आणि आमची भेट झाली आणि त्यांनी मला एक प्रकल्प सांगितलं की आपण हे जर केलं तर काय होऊ शकते. मग मी पण विचार केला की पालमध्ये मी एक वेळेस सहल म्हणून आलो होतो लहानपणी आणि एक वेळेस गोमतीताईंनी बोलवलं होतं, त्यावेळेस आलो होतो. दोनच वेळेस मी पालला आलोय. रोनक भाईशी आमचा संबंध होता त्या पूर्वी आणि आज पण आहे. पण त्या काळामध्ये आणि आज मलाही वाटायचं की आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये जर कोणी एखादा अधिकारी अशा पद्धतीची पहल करत असेल तर आपण त्याला मदत केली पाहिजे. आणि हा कार्यक्रम फार पूर्वीच ठरला होता, पण
होणार आहे आणि किती कसं कसं त्याचं बुकिंग करू शकतो?
सामान्य जनतेलाही आजपासूनच सुरू होईल. संध्याकाळपासून तुम्ही तिकीट बुकिंग वगैरे वगैरे करू शकता. ऑनलाईन आपली वेबसाईटसुद्धा आहे, ती आम्ही आपल्याला लिंक्स वगैरे शेअर करतो. त्यानंतर ज्यांना इथे येऊन तिकीट घ्यायचं आहे ती सुद्धा आम्ही सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. तर आजपासून आपण या सफारीचा आनंद घेऊ शकता.
शाळेच्या मुलांच्या सहली असतील किंवा ग्रुप टूर असेल, त्याला काही सवलत असणार आहे का त्याबद्दल?
येस, शाळेतल्या मुलांसाठी आपण खास सवलत देणार आहोत. माझं टार्गेट एकच आहे की मुलांमध्ये फॉरेस्टबद्दल, वनाबद्दल त्यांच्यात एक सेन्सिटिव्हिटी निर्माण व्हावी. त्यासाठी माझं प्लॅनिंग असतं जळगावमध्ये आणि आसपासमध्ये जेवढ्या शाळा असतील, आश्रमशाळा असतील, त्या मुलांना एकदम निशुल्क दरामध्ये इथं सफारीची संधी उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून आपल्याला वनसंवर्धनामध्ये त्यांचं महत्त्वपूर्ण त्यांचं योगदान त्यांना देतो.
सर, या सफारी प्रोजेक्टमध्ये रोजगार, स्थानिकांना रोजगार आणि सफारीच्या इतर सगळ्या.